ही एक गाडी होती, पण ती फक्त गाडी नव्हती. ती होती माणसांची आठवण, गावागावाची साथ. तिचं नाव होतं शकुंतला. 25 डिसेंबर 1903 ब्रिटिशांनी एक रेल्वे उभी केली, मूर्तिजापूर ते यवतमाळ. हे काही फक्त व्यापारासाठी नव्हतं, गावकऱ्यांची साथ बनली ती गाडी शकुंतला. 25 डिसेंबर 1903 रोजी सुरू झालेली शकुंतला रेल्वे ही अनेक वर्ष वऱ्हाडवासियांची जीवनरेखा होती. विदर्भातील मूर्तिजापूर ते यवतमाळ या मार्गावर क्लिक निक्सन अँड कंपनी या खाजगी कंपनीने या मीटरगेज रेल्वे लाईनची उभारणी केली होती. वऱ्हाडात मुबलक पिकणारा कापूस मुंबईत आणि तेथून मँचेस्टरच्या सूतगिरण्यांना पुरवण्यासाठी या रेल्वे लाईनची इंग्रजांनी उभारणी केली होती. त्यांनी त्यांच्या फायद्यासाठी ही लाईन उभारली, तरी या शकुंतलेने लवकरच वऱ्हाडवासियांना आपलेसे केले. अतिशय कमी तिकिटामुळे खेड्यापाड्यातील नागरिकांची ती पहिली पसंती होती. त्या मार्गावर किनखेड, विळेगाव, भडशिवणी, पोही, कारंजा टाऊन, कारंजा लाड, दादगाव, सोमठाणा, सांगवी, वरुडखेड, भांडेगाव, दारव्हा, बोरी, लाडखेड, लिंगा, लासिना अशी 15 स्टेशने होती. ज्या 20व्या शतकाच्या प्रारंभी वऱ्हाडात वाहतुकीची कुठलीही साधने नव्हती, त्या काळात येथील छोट्या मोठ्या गावांना बाहेरच्या जगाशी जोडणारी अशी ही शकुंतला रेल्वे होती. 114 किलोमीटरचा प्रवास फक्त 11 रुपयात. कधी हरभरा काढण्यासाठी उतरायचं, गाडी थांबवायची, कुणी हात दाखवला, गाडी थांबवायची. ही होती गावकऱ्यांची गाडी, त्यांची जिवलग शकुंतला रेल्वे होती. 1994 मध्ये वाफेचं इंजिन गेलं, डिझेल आलं, पण तिचं प्रेम मात्र टिकून राहिलं. वर्षानुवर्ष तिच्यावर बंदीची टांगती तलवार, पण लोकांनी तिची शिट्टी थांबू दिली नाही. शकुंतलाबाई जाधव, स्वातंत्र्यसैनिक बळवंतराव देशमुख यांची पत्नी. त्यांच्या नावावरूनच शकुंतला गाडीचं नाव पडलं. ती गाडी नव्हतीच फक्त गाडी, ती होती स्मृतींचं जिवंत रूप. 2016मध्ये केंद्र सरकारनं घेतला निर्णय, 2024मध्ये राज्य सरकारचा पाठिंबा. वाशिम, माहूर, आदिलाबाद जोडणारी शकुंतला पुन्हा नव्या रुळांवर धावायला होणार सज्ज. शकुंतला रेल्वे गेली नाही, ती फक्त थांबली होती थोडा वेळ. ती परत येतीये, नव्या रूपात, पण जुन्याच ओळखीनं. ती पुन्हा शिट्टी फुंकणार आहे आणि वऱ्हाड पुन्हा तिच्या आवाजात मिसळणार आहे. शकुंतला रेल्वेच्या आठवणीसोबत हा व्हिडिओ आवडला असेल तर गौरव प्रकाशन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.